शरीराचे रहस्य माहीत करायचे असेल तर शरीरातील नाड्यांची माहिती असणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही डाव्या नाकाने श्वास घेता त्या नाडीला इडा नाडी म्हणतात. इडा नाडी म्हणजे चंद्रनाडी. या नाडीचा सरळ संबंध चंद्रासोबत येतो, म्हणून या नाकपुडीतून श्वास घेतल्यास शरीराला थंडावा मिळतो. जेव्हा आपण उजव्या नाकाने श्वास घेतो तिला पिंगला नाडी म्हणतो. तिला सूर्यनाडी म्हणूनही संबोधले जाते. हिचा सरळ संबंध सूर्याशी येतो, म्हणून उजव्या नाकपुडीने श्वास घेतल्यास आपल्या शरीराला उष्णता मिळते. यात मजेची गोष्ट ही आहे, जास्त वेळेस आपण एकाच नाडीने श्वास घेत असतो, एकतर इडा किंवा पिंगला. केव्हाही तुम्ही नाकाच्या खाली बोट ठेवून बघा, तुम्हाला एका नाकपुडीतून श्वास बाहेर येताना दिसेल. परंतु प्रत्येक एक तासानंतर दुसरी नाकपुडी आपोआपच चालू होते व पहिली बंद होते. परंतु जेव्हा इडा चालू होते व पिंगला बंद होते किंवा पिंगला चालू होते व इडा बंद होते, या दरम्यान चार मिनिटे दोन्ही नाकपुडीतून श्वास येतो जातो. याला आपण सुषुम्ना नाडी म्हणतो. अशा प्रकारे आपल्या शरीरात श्वास येतो व जातो.